ताज्या आणि बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला स्वराज करा आणि करा विधानसभा निवडणुकीसाठी संभाजी आरमार संघटनेने सोलापूर शहर मध्य विधानसभेचे भाजपा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय ए महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांना जाहीर पाठिंबा दिला उमेदवार देवेंद्र कोठे यांनी संभाजी आरमारच्या कार्यालयास भेट देऊन अध्यक्ष श्रीकांत डांगे कार्याध्यक्ष केली या प्रसंगी संभाजी शिवाजी बाग जमदाडे सागर संघवी सागर ढगे संतोष कदम सोमनाथ म्हसके सुधाकर करणकोट आदी उपस्थित होते जागरूक राहण्याची गरज आहे उद्या आपल्याला आपले डोके पडून घ्यायचे नसतील उद्या आपल्याला उतरून संघर्ष करायचा नसेल उद्या आपल्याला आपल्या भागामध्ये चुकीच्या घटना होऊ द्यायच्या नसतील तर आज जागं होणं गरजेचं आहे जागा व्हायचं म्हणजे काय करायचंय तर आपल्याला आपल्या कुटुंबाचं आपल्या नातेवाईकाचं मित्रपरिवाराचं या सगळ्यांचं मत येत्या वीस तारखेला कमळाच्या बटनापुढे म्हणजे देवेंद्र दादाला तेवढं मतच द्यायचं काम करायचं आहे आज जर आपण मत दिलं तर उद्या आपण सेफ होणार आहे त्यामुळे जास्त काही आपल्याला करायचं नाही आणि या ठिकाणी उभारलेला प्रत्येक कार्यकर्ता मला खात्री आहे की तुम्ही शंभर शंभर मतं गोळा करण्याच्या ताकदीच्या किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त आहेत कारण आज आपण प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलंय उद्यापासून किंवा आतापासून याच्यापूर्वी देखील आपण सगळ्यांना सांगितलंय की आपल्याला देवेंद्र दादाला मतदान करायचं आहे देवेंद्रदा आपल्याला भेटले काय नाही भेटले काय हा विषय गहून आहे तर वीस तारखेला त्यांना मतदान करणं आणि तेवीस तारखेला त्यांना निवडून आणणं ही आपली जबाबदारी आहे तेवीस तारखेनंतर आपली जी काही कामं असतील ती नक्कीच पूर्ण होतील छोटे मोठे कामं करायला संभाजी काल पण सक्षम होती उद्या पण आहे आणि भविष्यात पण जाणार आहे पण जी गोष्टी राज्याच्या लेवलच्या असतील आपल्या आवाक्याच्या बाहेरच्या असतील त्या करण्यासाठी आपल्याला हक्काचा एक माणूस विधानसभेमध्ये पाहिजेल आणि माझ्या पंधरा वीस वर्षाच्या सामाजिक जीवनाच्या अनुभवानं सांगतो की तो हक्काचा माणूस देवेंद्रदा आहे आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो सोलापूर शहरामध्ये बरेच राजकीय पुढाजी नगरसेवक झालेत पण एकमेव वेगळा माणूस गुरु शांत दुचरेगावकडे दादायेत आणि गुरुदादा कधीच चुकीच्या माणसाच्या पाठीशी उभं राहणार नाही याचा मला विश्वास आहे त्यामुळं या माणसाकडे बघून देवेंद्र देवेंद्रदादाकडे बघून तुम्ही सगळ्यांनी म्हणजे वेगवेगळे भूलतापा देणार आहेत वेगवेगळे प्रयोग या मध्य मतदारसंघामध्ये होणार आहेत की तुम्ही मतदान फक्त शाही लावा पैसे घेऊन जावा आपल्या कुठल्याच भूलतापांना पडू नका दोन पाचशे रुपयांमध्ये तुमचं भवितव्य विकू नका हे तुम्ही विकणार नाही पण तुम्ही आपल्या परिसरामध्ये जाऊन सांगा आपल्या जा लोकांना सांगा आणि येणाऱ्या वीस तारखेला ज्या लोकांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय त्यांच्यापेक्षा किमान पाच हजार जास्त मताने त्याचे देवेंद्र निवडून आले पाहिजेत अशा पद्धतीचं नियोजन आपण सगळेजण मिळून करूयात आणि तेवीस तारखेनंतर हक्काने भांडून देवेंद्रदानाकडून काम करून घेऊयात तेवीस तारखेला पहिला सत्कार देखील संभाजी अरमचाच असेल आज गुरुवार आहे मला उदुंबर दार झाड स्वामीचे भक्त आहेत त्यामुळे मी असा ठाम त्यांना विश्वास देतो आणि त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर व्हावा इतकीच आई जगदंबेचरणी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या विजयामध्ये संभाजी अरमर निश्चितपणे मोलाचे कामगिरी बजावल असा देखील ठाम विश्वास देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मासा